मित्रांनो, आज मी कुठल्या गोष्टीविषयी बोलणार नाही. आज एक अनोख्या गोष्टीला आपण हात घालणार आहोत. ती गोष्ट म्हणजे शेतकरी सुद्धा श्रीमंत होऊ शकतो. मित्रांनो, हो, शेतकरी सुद्धा श्रीमंत होऊ शकतो. येणारा काळ आपला आहे, याच्यावरती विश्वास ठेवायचा आहे, जिद्दीने काम करायचं आहे, आपल्याला शेतात मेहनत घ्यायची आहे, ज्या गोष्टी होत नाही त्या करून बघायच्या आहे. आज टेक्नॉलॉजी बदलत आहे, तिचा आपल्याला जे बदलती टेक्नॉलॉजी आहे तिचा आधार घ्यायचा आहे आणि आपल्याला श्रीमंत व्हायचं आहे. मित्रांनो, जर योग्य मेहनत केली तर माणूस श्रीमंत का होऊ शकत नाही? आपण शेतकरी आहे, आपला वर्ग हा शेती आहे, शेती एक व्यवसाय आहे, त्याला व्यवसायाच्या दृष्टीनं बघा. जर 1 रुपया तुम्ही शेतीत इन्व्हेस्ट करत असला तर त्यातून 2 रुपये आपल्याला कसे भेटतील, म्हणजे 1 रुपया नफा आपल्याला कसा उरेल, याचा कधीतरी विचार तुम्ही केला का? घरी जाऊन कधीतरी नियोजन बघितलं का? आजचा जर शेतीचा पर्याय, आजच्या परिस्थितीचा विचार केला तर जी महागाई आहे ती वाढत आहे. पण महागाई वाढता वाढता आपलं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न कमी होताना दिसतंय आणि उत्पन्न कमी होताना आपण उत्पन्न टिकवण्याच्या नादात इन्सेक्टिसाइड, फंगायसाइड, हर्बिसाइड यांचा वापर वाढवत आहोत. या वापर वाढवताना आपल्या पिकाला, आपल्या जमिनीला जी हमी बसत आहे, जे झटका बसत आहे, त्या गोष्टीचा विचार न करता आपण जे काही करतोय तो योग्य पद्धतीने करतो आहे का, हा विचार तुम्ही कधी केला का? मित्रांनो, मलाही कधी कधी प्रश्न पडतो की शेतकरी श्रीमंत होऊ शकतो का? तर याचं उत्तर आहे हो, होऊ शकतो, पण त्याच्यासाठी यशस्वी नियोजन हवं. जर नियोजन नसलं तर कुठलीही गोष्ट अवघड आहे. मित्रांनो, तुम्ही काही करा, तुम्ही क्रिकेट खेळत असला तर तुमचा जो बॉल असतो तो बॉल जर तुम्हाला षटकार मारायचा आहे तर बॉलचा जो टप्पा आहे तो ओळखता आला पाहिजे आणि मग बॅट फिरवणं गरजेचं आहे. आधी जर टप्पा ओळखता आला तर तुम्हाला षटकार मारता येणार आहे. आणि तशीच गोष्ट तुमच्या शेतीची आहे. तुम्ही कधी अभ्यास केलाय का? जे पीक तुम्ही लावलं त्याच्या 4 वर्षीचा भाव काय होता, त्याच्या 4 वर्ष आधी कोणत्या काळात त्याला भाव होता, 5 वर्ष आधी त्याला कोणत्या काळात भाव होता, याचा कधी तुम्ही अभ्यास केला का? मित्रांनो, तुमचाच मुलगा शेअर मार्केट जेव्हा बघतो, कंपनीची पूर्ण हिस्ट्री चेक करतो, पण तुम्ही कधी शेतीमालाची हिस्ट्री चेक केली का? नेमकी आपल्या शेतीत घडतं काय याचा कधी विचार केला का? या बऱ्याच साऱ्या प्रश्नांचे उत्तर माझ्याकडे अनुत्तरित आहे. खूप सारे घोळ आहेत, खूप सारे प्रश्न आहे. आज शेतकऱ्याचा विचार केला तर अर्थशास्त्र म्हणजेच जे इकॉनॉमिक्स असतं ते त्याला कळतं का? मित्रांनो, पंचायत आहे, आपण 6-7% FD ने जे पैसे मार्केटमध्ये ठेवतो त्याच्याबद्दल मला आज फायनान्शियल गोष्टींबद्दल बोलायचं नाही, पण खरंच त्याचा आपल्याला फायदा होतोय का? मित्रांनो, खरंच शेतकरी जोडधंद्याचा आधार घेतोय का? मित्रांनो, 2 गाई सांभाळले तर 40,000 रुपये भेटतात. आज नोकरीचा विचार केला तर तुमचाच मुलगा जो BSc agri होतो, इंजिनियर होतो, त्याला 10-15 हजारानं बाहेर लवकर कोणी विचारत नाही. मग त्याने शेती करणं हे अयोग्य आहे हा विचार तुम्ही मनात का आणता? हा माझा आजचा तुम्हाला प्रश्न आहे. खूप सारे प्रश्न अनुत्तरित आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे, पण ह्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे की आपला फायदा नेमकी कशात आहे. मित्रांनो, शेती करायची असेल तर बिनधास्त करा, पण पहिली एक गोष्ट तुम्ही नक्की शिका, मॅनेजमेंट म्हणजेच नियोजन. जर तुम्ही कुठल्याही गोष्टीचं यशस्वी नियोजन केलं तर तुम्ही खूप यशस्वी होऊ शकता. यशाला सीमा नसते, पण त्याला आपण चुकीची डायरेक्शन देतो आणि जी दिशा आहे ती दिशा चुकवतो. मग आपल्यालाच कळत नाही आपल्याला पोहोचायचं कुठं आहे. मित्रांनो, जिथं पोहोचायचंय तिथं पोहोचा, जे करायचंय ते करा, पण आधी नियोजन करा. तुम्ही नक्की त्या ठिकाणी पोहोचाल. येणाऱ्या काळासाठी मी सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो. काही वाईट वाटलं असेल तर माफी मागतो. मित्रांनो, गोष्ट एक आहे, आपल्याला लढायचंय, जिंकायचंय आणि आपण ते जिंकून दाखवणार. मीही तुमच्यासोबत आहे. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.